जय शिवराय मंडळी, शुभ सकाळ. मी Paresh आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो आहे. तर मंडळी, आज आहे मला सुट्टी, तर मी चाललो एक आमच्या आईने माड लावले आहेत वाडीत, आमच्या इथे जागा आहे, तिथे तो माड लहान आहे. तर त्या माड लहान असल्यामुळे बाजूला कुंपण असल्यामुळे गुरं खातात आणि त्याची वाट लावून टाकतात. तर आज सुट्टी असल्याकारणाने मी चाललो आहे ते कुंपण करायला. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवणार की कोकणी पद्धतीत, कोकणी स्टाईल पद्धतीत ते कुंपण आपण कशा प्रकारे साधं साधं करतो, जेणेकरून त्या झाडाचं संरक्षण होईल आणि गुरं ते झाड खाणार नाहीत. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तेच दाखवणार आहे. तर चला, ते कुंपण करण्यासाठी आपल्याला पहिला जंगलात जावं लागणार आहे. तर मी जंगलात आलेलोच आहे, हे बघा तुम्ही पाठीमागे. तर फक्त आपल्याला ह्या जंगलामध्ये आता त्या काट्या उभ्या करायच्या आहेत, ते मटेरियल आपल्याला शोधावं लागणार आहे आणि ते तोडावं लागणार आहे. ते सगळं एकत्र करून जिथे कुंपण करायचं आहे आपल्याला तिथे सगळं आपल्याला वाहतूक करावी लागणार आहे. तर मी आता ते कुंपण करायची सुरुवात तयारी करतो आहे, ते काट्या शोधतो आहे. तर चला आपण शोधूया. तर फायनली मी जंगलात आलेलो आहे. हे बघा, ही पिशवी आणली आहे मी सोबत. त्याच्यामध्ये काय काय मी तुम्हाला दाखवतो. टॉवेल आहे आणि आहे पाण्याची बॉटल आणि हे बघा ही कोयती आहे आणि हे बघा, हे असे आपल्याला लागणार आहेत उभे करायसाठी. मी हे तोडलं आहे, तर ह्याला आपण घेऊन जाऊया. हे बघा, मी असे दोन तोडलेले आहेत अजूनपर्यंत. तर आपल्याला असेच लागणार आहेत तोडायला आणखीन. तर बघूया आपल्याला जंगलामध्ये कुठे मिळतात, आपल्याला शोधूया, तोडून घेऊया आणि एकत्र करून बांधून ते मग आपल्याला जिथे कुंपण करायचं आहे तिथे आपण नेऊया. तर चला ते पहिले शोधूया आधी. तर मंडळी, ज्यांचा ज्यांचा जन्म कोकणात झालेला आहे तर त्यांना माहीत असेल आपल्याकडची जंगलं कशी असतात आणि तिकडच्या वाटासुद्धा कशा असतात. त्याच्यामुळे चालताना किती खबरदारी घ्यावी लागते हे त्यांना माहीतच असेल. हे बघा, हे इकडे जंगल आहे, इकडे मी आलेलो आहे. तर ह्या जंगलात आता आपल्याला काट्या शोधायच्या आहेत. हे बघा, आपल्याला ह्या जंगलात ह्या अशा काट्या शोधून काढायच्या, म्हणजे त्या काय एकदम प्लेन मिळणार नाही आहेत आपल्याला. तर हे बघा, ही मला एक काठी मिळाली आहे ही, तर मी त्यात तोडण्याचा प्रयत्न करतो आहे. मी दाखवतो तुम्हाला, चला. जागा साफ करून घेऊया.
फायनली ही बघा, ही एक काठी मिळाली आपल्याला. अशी काठी आपल्याला हवी आहे. ओके, आपल्याला काट्या शोधायला लागलो तर काय त्यांची कमी नसते. हे बघा, ही एक मिळते आहे, याला पण आपण तोडूया. ही सुद्धा काठी तोडून झालेली आहे, ह्याला पण आपण थोडं साफ करूया. तर अशा प्रकारे आपल्याला चार काटे आपल्याला मिळालेले आहेत. एकूण चार टोटल झाले आहेत, पहिल्या दोन आणि आता मी दोन तोडले आहेत. तर अशा आणखीन आपल्याला भरपूर काट्या शोधाव्या लागणार आहेत, कारण त्या आडव्यासुद्धा आपल्याला बांधायच्या आहेत. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघालच मला एवढ्या काट्यांची का गरज आहे ती. तर सांगायचा मुद्दा एवढाच, हे काय आपण जंगल तोड वगैरे करत नाही आहे. नंतर काही जण म्हणतील जंगलात आल्याचं म्हणजे ते जंगल तोड वगैरे करतोच, अशातला काय भाग नाही आहे. आपल्याला नेमक्याच काटे हवे आहेत, संपूर्ण जंगल तर काय आपण तोडत नाही आहे, त्याची आपण पूर्ण खबरदारी घेणार आहोतच. तर आणखीन आपल्याला काटे हवे आहेत, तर त्या शोधाव्या लागणार आहेत. चला बघूया, शोधूया. त्यापूर्वी ज्या आपण काट्या तोडल्या आहेत त्या सगळ्या आधी एकत्र करूया. कुठे आहेत आपल्या? हां, हे आपण पहिल्या तोडल्या होत्या दोन काट्या, हे एकत्र करूया, कारण ह्या एकत्र बांधून आपल्याला वाहतूक करावी लागणार आहे. सावकाश, सावकाश, सावकाश. एका ठिकाणावर यांना नेऊन ठेवूया. जंगलातले रोड म्हणजे डेंजर आहेत, सांभाळून जावं लागणार आहे. अगोदर आपण इथं आणून ठेवूया या दोन काट्या, आणि आपण आणखीन बघितल्या होत्या कुठे टाकल्या आहेत, चला शोधून काढूया. आपली वाट आपल्याच तयार करायला लागणार आहे.
आणखीन एक काठी टाकली होती इथे, ही एक आहे, ही तर मिळाली आहे. दुसरी शोधूया. आणखीन दुसरी काठी आपली ही आहे. तर ह्या दोन अशा मिळून आपल्याला दोन आणि दोन अशा मिळून चार काट्या आपल्याला तयार झालेल्या आहेत. अशा आणखीन आपल्याला बघायला लागणार आहेत. यासुद्धा पहिल्या जागेवर ठेवूया. पहिल्या काट्या आहेत तिथेच. पण चार काट्या झालेल्या आहेत तयार. आणखीन शोधूया चला. ह्या दोन काट्यासुद्धा आपल्याला चालू शकतात, ह्यासुद्धा घेऊया आपण. चला. आपण साफ करून घेऊया. एक काठी आपली तयार झालेली आहे. त्याच्या बाजूची ही काठीसुद्धा आपल्याला लागणार आहे, तर ती सुद्धा तोडूया.
सुद्धा काठी तोडून झालेली आहे आपली, तिला सुद्धा आपण साफ करून घेऊया. त्यांना सुद्धा साफ करूया व्यवस्थित. तर ह्या दोन काट्या, पहिल्या चार आणि ह्या दोन, अशा सहा काट्या आपल्या तयार आहेत. यांना सुद्धा पहिल्या जागेवरती ठेवूया, पहिल्या काटे जिथे आहेत तिथे. सहा काट्या आपल्या तयार आहेत, आणखीन शोधूया चला. तर फायनली मंडळी मी बघता बघता एवढ्या काट्या तर तोडल्या आहेत, तर ह्या आपण आमच्या शेतात नेऊन ठेवूया. तर चला पहिल्या तिथे आपण सगळ्यात एकत्र करूया, किती झाल्या त्या बघूया आणि जर अधिक लागत असतील तर आपण त्या देखील बघूया. तर चला. तर अशा प्रकारे मंडळी मी आपल्या शेतात ह्या काट्या तर आणलेल्या आहेत, हे बघा. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये आमचं शेत बघितलं असालच. हे बघा, त्यावेळी पूर्ण भात होतं, आता हे कापून पूर्ण झालेलं आहे. तर चला अशा प्रकारे आपण ह्या काट्या आणून ठेवलेल्या आहेत. तर आणखीन आपल्या काट्यांची गरज लागणार आहे, त्यासुद्धा आपण आणूया, तोडूया आणि इथेच आणून ठेवूया. तर चला, तर परत एकदा आपण चाललो आहोत काट्या आणखीन बघायला. तर जंगल तर आपलं आहे खूप मोठं, आपल्या काट्या तर काय मिळणारच आहेत, फक्त शोधून ते आपल्याला तोडावं लागणार आहेत. या जंगलात आपल्याला कुठे ना कुठे त्या काट्या नक्कीच मिळतील, फक्त थोडेसे प्रयत्न करूया. चला.
तर मंडळी, सुरुवातीला मी ह्या काट्या आणल्या होत्या. आता जाऊन परत ह्या एवढ्या काट्या आणलेल्या आहेत, तर ह्या काट्या आपण बांधूया आणि जिथे आपल्याला कुंपण करायचं आहे. ह्या जेवढ्या आपल्या काट्या झाल्या आहेत, जमा झाल्या आहेत, त्या पहिला आपण बांधूया. मी बांधणार आहे आणि जिथे आपल्याला कुंपण करायचं आहे तिथं मी घेऊन जातो आहे. म्हणजे नेमकं तिथं आपल्याला अंदाज येईल की आपल्याला अजून किती काट्या हव्या आहेत. जर पाहिजे असतील तर आपण आणखीन इथे जंगलात परत येऊ आणि त्या तोडून घेऊन जाईन मी. तर म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त म्हणजे काही लोकांचा समज होईल की मी ह्या व्हिडिओ फक्त माझ्या व्हिडिओसाठी म्हणजे ब्लॉगसाठी बनवतो आहे, तर अशातला काय भाग नाही आहे. तर ही कामं आम्ही कोकणात असल्यामुळे मी तरी ह्याच्या अगोदरसुद्धा करत होतो. फक्त एवढंच की त्यावेळी मी यूट्यूबसारखं सोशल मीडिया आहे त्याचा वापर मी करत नव्हतो. तर आता मी त्या माध्यमाचा यूट्यूबचा वापर करायला लागलो आहे. तर ह्या माझ्या म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून एक कोकणातील जीवन कसं असतं आणि काय ज्या परंपरा आहेत, संपूर्ण कोकण दर्शन मी तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर प्लीज असं कोणी मनात आणू नका की ह्या व्हिडिओ मी फक्त माझ्या ब्लॉगसाठी बनवतो आहे. तर कृपया तो गैरसमज करू नका आणि फक्त मला सपोर्ट करा की मी अशाच नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कोकणाचे दर्शन म्हणजे कोकणाचे जीवनमान कसं आहे ह्याचं मी दर्शन तुम्हाला नक्कीच घडवेन. तर चला आपण पहिलं हे बांधूयाला सुरुवात करूया आणि आपण वाहतूक करूया याची जिथे आपल्याला कुंपण करायचं आहे तिथे. तर हे बांधण्यासाठी मी आणलं आहे, आमच्या पिशवीत आहेत, हे बंद आहेत प्लास्टिकचे, हे बघा. तर सध्या तरी आता कोण जंगलातले ते काढत बसत नाहीत, हे रेडीमेड आपल्याला मिळतात दुकानामध्ये, हार्डवेअरमध्ये. त्यांचा वापर करून आपण ते बांधूया. चला, तर मी ह्या एकत्र बांधायला सुरुवात केली आहे. ह्याच्याकडे आमच्याकडे फक्त ह्याला भारी म्हणतात, काही ठिकाणी मोळीसुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर मला जशा पद्धतीत जमते आहे तशी मी बांधायचा प्रयत्न करतो आहे. तर ते पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवतोच. तर अशा प्रकारे आपली भारीसुद्धा मोळीसुद्धा बांधून झालेली आहे. मी माझ्या पद्धतीत ही बांधली आहे. तर ही मी मोळी किंवा भारी व्यवस्थित बांधली आहे ना, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण ही भारी मोळी आहे ते आपल्या जिथे कुंपण बनवायचं आहे तिथे नेऊया. तर आपली मोळी तर तयार झालेली आहे, हे आपल्याला सपोर्टसाठी घेतलं आहे. तर आपण ते नेऊया आपल्या कुंपणाजवळ. तर चला मी दाखवतो आमचं कुंपण कुठं आहे ते आणि तिथं आपण पोहोचूया. तर मोळी घेऊन आपण चाललेलो आहेत आपल्या कुंपणाजवळ. हे बघा, हे आपल्या माझ्या डोक्यावर भारी आहे. आपण चाललो आहोत कुंपणाजवळ. चला, तर मंडळी, हा आपला माड आहे आईने लावलेला. हे आपलं कंपाऊंड आहे. हा सुद्धा आपला मोठा जो दिसतोय तो देखील आपलाच माड आहे. हे इथून हे बघा, हे इथून आपले हे एवढी जागा आहे. बघा, हा सुद्धा माड आपला आहे. हे केळ. तर इथून हे बघा, इथून जे दिसतंय हे समोर, हा समोरचा भाग आपला आहे. आणि हे जे बाजूला आतमध्ये दिसत आहेत ते आमच्या घरात जे काका आहेत चुलते त्यांचा आहे. तर आपण ही मोळीसुद्धा भारीसुद्धा आपण इथे आणलेली आहे. तर आपल्याला ह्या बाजूने कंपाऊंड करायचं आहे. हे बघा, ह्या बाजूने, कारण इथूनच हे गुरं येतात. हे संपूर्ण परिसर हा ओपन असल्यामुळे इकडनं हे गुरं येतात आणि त्या माडाला खाऊन टाकतात. माड तो सध्या होतो आहे. हा बघा, हा माड. तर कुंपण करायला आपण सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला खड्डे खाण्यासाठी पार आहे ते आपण. तर हे बघा, इथून आपल्याला करायचे आहे. जसं हे बाजूला दिसते हे कंपाऊंड दिसतंय ना, अशा प्रकारे करायचं आहे. आपण सुरुवात करूया. तसंच आहे, वाडीच्या जवळच आपली बाग आहे ही. हे बघा, हे आमचे खालच्या वाडीतली घरं आहेत. ही पायवाट आहे इकडे. हे बघा, येते आता व्हिडिओ. पारायची सुद्धा व्यवस्था झालेली आहे. कंपाऊंड करायला सुरुवात करूया ह्या बाजूने इकडे.
तर अशा प्रकारे आपले वर्क मंडळी चालू आहे, वर्क इन प्रोग्रेस आहे. हे बघा, एवढे बांबू आपण इथे केलेले आहेत. फक्त इथून पुढे फक्त चालू आहे, राहिलं आहे, ते सुद्धा आपण करूया. चला.
मंडळींनी बांबू पुरण्यासाठी खड्डा कसा मारतोय हे मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. हे बघा, जास्त उंचीचे मारले तर ते व्यवस्थित राहतील, म्हणून आपल्याला उंची थोडी पण जास्त करावी लागेल, कारण वरच्या वर लावून त्याचा काही उपयोग नाही, गुरं ते लगेच पाडून टाकतील. त्याच्यामुळे तो खड्डा मोठाच मारावा लागणार आपल्याला. जेवढा तो खाली मजबूत असेल तेवढा तो चांगला बांबू राहील आपला त्यामध्ये. तर एवढा उंचीचा भरपूर झाला आपल्याला. ठीक आहे, याच्यामध्ये हा बांबू टाकूया. याला व्यवस्थित खचून घेऊया.
याला व्यवस्थित खेचून घेऊया. आपले खांब जे बांबू उभे करायचे होते ते उभे करून झालेले आहेत. मी दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हा 1, 2, 3, हा 4, हा 5, तो 6, हा 7 आणि हा 8वा. असे आपले 8 बांबू उभे करून झालेले आहेत. त्याला आपण आता सपोर्ट म्हणून काट्या बांधूया. तर ह्या काट्या इकडे आहेत, ह्या काट्या बांधूया आपण आता त्याला. हे बघा, मी दाखवतो तुम्हाला. हां,
दोन्ही एकदा बारी काढणार कसं?
होय बरोबर. तर चला थोडंसं पाणी लावायला जाऊया आपण. हा
लांजात गेलाय.
आला आणि गेला पण तिकडे.
हा, आटकी गाडीनं आला लांजात गेला.
हां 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 पाणी तर काय दिसत नाही आहे.
बघूया काय.
हां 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 मी आता अशा प्रकारे आडव्या लावणार आहे. हे बघा, हे अशा आडव्या लावला तर त्याला सपोर्ट चांगला भेटेल. तर अशा ह्या ज्या काट्या आहेत त्या मी लावायला सुरुवात करतो आहे. तर अशा प्रकारे म्हणजे आपलं वयचं काम, कंपाऊंडचं काम हे थोडंसं राहिलेलं बाकी आहे. हे बघा, हे बांधले आहेत. हे असे आपल्याला आडवे अजून ह्याच्यामध्ये टाकावे लागतील. हे जेवढे आपण टाकू तेवढा सपोर्ट त्याला चांगला मिळेल. आडव्या लागणाऱ्या काट्या होत्या त्या आपल्याला इथल्या इथंच उपलब्ध झालेल्या आहेत. हे बघा, या झाडाच्या ह्या मी तोडलेल्या आहेत. तर त्या आडव्या बांधायला काय हरकत नाही आहे, सपोर्टला चांगल्या होतील. तर त्या भेटल्या त्यासुद्धा आपण बांधायला सुरुवात करूया. फायनली म्हणजे आपलं कुंपण तयार झालेलं आहे. मी माझ्या पद्धतीत बनवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवतोच. हे आपले कुंपण तयार झालेलं आहे. हे मला माडाची एक साऊल मिळाली, ती सुद्धा मी सपोर्टसाठी बांधलेली आहे. हे बघा. तर हे माझं कुंपण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. मी माझ्या माझ्या पद्धतीत बनवलं आहे, एक गुरं जाऊ नयेत म्हणून माडाचं संरक्षण करण्यासाठी. तर आपण जे मटेरियल आणलं होतं ते जमा करूया. हे पायर आहे, पारे आहे, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला काय माहीत नाही आहे. तर ते आपण जागेवर जिथे आणली होती तिथे नेऊन ठेवूया. हे बघा, तर मंडळी, मी अशा प्रकारे घरी आलेलो आहे. कुंपण तर आपले झालेलंच आहे. तसं जसं मला जमलं त्या पद्धतीत मी केलं आहे. तर म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलला ठेवत असतो. तर भेटूया आणखीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.